आज या छत्रपती शिवाजी महाराज.
अतिशय दुःखद घटना आहे, सर्वांची संतापजनक घटना आहे की छत्रपतींच्या पुतळ्याचं कोसळलेलं असताना तिथे जर काल शासनाकडे नियोजित दौरा पाठवलेला असताना विरोधी पक्ष नेते दोन्ही पक्षाचे इथे आलेले असताना सुद्धा त्यांना या भागातले स्थानिक सत्ताधारी मुद्दामून इथे येऊन पाहणी करण्यापासून अडवत आहेत. हे एक प्रकारे लोकशाहीची पायमल्ली आहे. सत्ताधाऱ्यांचा हा माज जनता लवकरच उतरवेल आणि त्यांना त्यांची जागा दाखवली जाईल. आज हा प्रकार जो म्हणजे या इथे सुद्धा छत्रपतींच्या इथे सुद्धा राजकारण करायला हे मागे पुढे बघत नाही. हा राणे परिवार, या राणे परिवाराने या जिल्ह्याची जी संस्कृती डागाळलेली आहे हे त्यांच्या स्वभावाचं आज प्रतीक या स्मारकाजवळ दिसून आलेलं आहे.
नवनवीन व्हिडिओ न्यूज पाहण्यासाठी sindhureporterlive चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन दाबा आणि अपडेट रहा.